जय शिवराय मित्रांनो, मी गणेश काळे. सरकारमार्फत विविध प्रकारच्या नवीन नवीन योजना राबवल्या जातात. त्यामार्फत पशु आहे, शेळी आहे, मेंढी वाटप योजना आहे, गाय वाटप, म्हैस वाटप योजना आहेत, तसेच पालन व अशा प्रकारच्या सर्व योजना आहेत ते राबवल्या जातात. त्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला अर्ज कसा अप्लाय करायचा, तसेच आप अर्जामध्ये काय काय माहितीमध्ये बघायचे असेल तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की आमच्या नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहणार नाही. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तुम्हाला वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला पशुवर्धन विभाग असं दिसेल. ही वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा भेटून जाईल. तसंच आपण मुख्य पृष्ठावर बघू शकता. मुख्य पृष्ठावर नंतर आल्यावर नंतर तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण माहिती दिसेल. पी डी एफसुद्धा तुम्ही स्क्रोल डाऊन करून खाली बघू शकता. स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला माहिती दिलेली आहे, तुम्ही ती माहिती वाचू शकता. माहिती वाचल्यानंतर तुम्हाला खाली दिसेल दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे, शेळी मेंढी व गट वाटप करणे, तसेच मेंढी गट वाटप करणे व दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे व तेलंगणा गट वाटप करणे व एकदिवसीय सुधारित पक्ष्यांच्या पिल्लांचे सुद्धा गट वाटप करणे, तसेच एक हजार मांस्य कुटुंब पक्षी वाटप करणे. तेव्हा त्यांना नाविन्य वरती यायचं आहे स्क्रोल करून योजनेअंतर्गत तपशील तुम्हाला दिसेल. योजनांतर्गत तपशील दिसल्यानंतर तुम्हाला दिसेल अर्जदार नोंदणी, योजनेसाठी अर्ज नोंदणी, प्रणालीद्वारे पात्र लाभार्थ्यांची यादी तयार करणे व प्राथमिक निवड, निवड झालेल्या अर्जदाराची कागदपत्रे अपलोड करणे आणि अंतिम निवड. तुम्ही जाऊन तुम्हाला स्क्रोल डाऊन खाली करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जसं ते वेळापत्रक सुद्धा बघू शकता. वेळापत्रकामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी ऑनलाईन अर्ज स्वीकारले जाईल. अर्जदार तर लॉग इन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अर्ज तुमची नोंदणी करून घ्यायची आहे. नोंदणी करताना वरती आहे आधार कार्ड क्रमांक, तुमचा जिल्हा, वय, पहिले नाव, वडिलांचे नाव, आडनाव, तुमचे लिंग पुरुष की महिला, नंतर मोबाईल नंबर, नंतर ईमेल I D आणि जिल्हा निवडायचा आहे. कोल्हापूर, ठाणे, तुमचा जो जिल्हा आहे तो निवडून घ्यायचा आहे तुम्हाला. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला तुमचे तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुमचे जे गाव आहे ते गावाचं नाव निवडायचं आहे. नंतर तुमचा जात प्रवर्ग निवडायचा आहे. अनुसूचित जाती एस सी किंवा तर आहे तर सर्वसाधारण तुम्ही ओ बी सी वगैरे टाकू शकता तुमच्यानुसार, किंवा अनुसूचित जाती झाल्या आहे. नंतर तुम्ही दिव्यांग आहेत का, तर जर तुमच्याकडे जात प्रमाणपत्र असेल तर तुम्ही होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. त्याने विचारलं आहे जात प्रमाणपत्र आहे का, तुम्ही होय किंवा नाही करू शकता. तुमच्याकडे असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. सर्वांसाठी नाही करा किंवा होय करा. त्यानंतर तुम दिव्यांग प्रवर्गात अर्ज करायचा आहे का? नाही. दारिद्र्यरेषेखालील तुम्ही आहात का? होय. तुम्ही जर दारिद्र्यरेषेखाली असाल तर यस करा, नसेल तर नाही करा. तुमची शैक्षणिक पात्रता विचारली आहे, तुम्ही शैक्षणिक पात्रता टाका. प्राथमिक आहे, माध्यमिक आहे, उच्च माध्यमिक आहे. त्यानंतर तो त्या नजीकच्या तीन महिन्याचे आठच काढायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे राशन कार्ड आहे का? नजीकच्या तीन महिन्यात आठ हेक्टर क्षेत्र एक आणि दोन पॉईंट एकरापेक्षा जास्त राशन कार्ड क्रमांक आहे का तुमच्याकडे? तुमच्याकडे जर राशन कार्ड असेल तर राशन कार्डचा नंबर टाकायचा आहे बारा अंकी. नंतर तुमच्या बँकेचे नाव टाकायचं आहे. तुमचं जे बँकेचं खातं क्रमांक आहे तो अकाउंट नंबर तुम्हाला एक टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा I F C code टाकायचा आहे. I F C code टाकल्यानंतर तुम्हाला फोटोची क्षमता ऐंशी के बी किंवा पर्यंत जे पी जीपर्यंत पाहिजे होईल. तुमचं जे अर्जाचा फोटो आणि पासपोर्ट आहे तो अपलोड करायचा आहे तुम्हाला. त्यानंतर खाली टीप अर्जदाराने एकूण कुटुंब संख्या किती ओळखून टाकलं आहे. तर तुमच्या कुटुंब संख्या किती नसली असली आहे. तुमचं राशन कार्ड आहे ते राशन कार्डवर जे कुटुंब आहे तुमचे दिलेले मांडलेले ते परिपूर्ण तुम्हाला टाकायचं आहे मोजून. तुमच्या घरामध्ये चार जण आहे, पाच जण आहे, सहा जण आहे, असे तुम्हाला टाकायचं आहे इथं. तुम्ही जर दोन जण असाल तर दोन जण राखू शकतात, एक जण असेल एक जण तुमचं राखू शकतात. त्यानंतर तुम्हाला टाकायचं आहे आधार नंबर, राशन कार्डचे नावावरील नाव आहे, पुरुष पुरुष आहात का स्त्री आहात का महिला आहात मुलगी आहात ते टाकायचं आहे. त्यानंतर इथे वय टाकायचं आहे. वय टाकल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. वर भरलेली माहिती पूर्ण आहे म्हणून टिकमार्क करायचे, नियम अटी मान्य करून पुढे जा. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे आपली नोंदणी यशस्वीरित्या झाली आहे, या योजनेसाठी अर्ज करू शकतात. चला पुढे जाऊया. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पॉपअप ओपन होईल. पॉपअप ओपन झाल्यानंतर पुन्हा तुम्ही पूर्ण वाचून घ्यायचं, त्यानंतर क्लोज करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असेल राज्यस्तरीय योजना शंभर मत्स्य कुटुंब पक्षी संवर्धन आरोग्य कुटुंबाला व्यवसाय, तुम्हाला जी योजना आपला करायची आहे त्या योजनेसाठी तुम्हाला दिसेल ते टिकमार्क करून तुम्ही सबमिट करायचं आहे. राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे, राज्यस्तरीय योजना तुम्ही कितीसुद्धा सबमिट करू शकता. सहसा एकच निर्णय सिलेक्ट करायचा आहे आपल्याला. नंतर राज्यस्तरीय योजना दुधाळ गाय म्हशीचे वाटप करणे, तुमच्यामध्ये तो निवडून घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला अर्जदाराची महिला बचत गट गटची यादीसुद्धा करायचं आहे. जो गट असेल तर असेल तर येस करायचं, नसेल तर नाही करायचं. अर्जदार भूमिहीन आहेत का? नाही. होय. अर्जदार एक हेक्टरपेक्षा अल्प बेरोजगार आहे का? नाही. अर्जदार सुरक्षित बेरोजगार आहे का? होय किंवा नाही, तुमच्यानुसार तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला खालील माहिती, मागील तीन वर्षात किंवा कुटुंबातील व्यक्तीने कोणत्याही शासकीय पशुधन वाटपाच्या योजनेचा लाभ घेतला आहे का? नाही. अर्जदार कुठल्या कुटुंबातील व्यक्ती शासकीय निर्णय सेवेत अथवा सेवानिवृत्ती वेतनावर कुटुंबातील केंद्र सरकार स्थापित आहेत का? होय किंवा नाही. एक मे दोन हजार एक नंतर तिसरे जन्म अपत्य आहेत का? नाही. अर्जदार मागील अशा प्रकारे तुम्ही वाचून परिपूर्ण भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला नियमवटी वाचून सबमिट करून घ्यायचं आहे. तुम्हाला यात काही बदल करायचा असल्यास तुम्ही करू शकतात, नसेल तर सबमिट मला हे मान्य आहे आणि जतन करायचं आहे. तुम्हाला तुमचा अर्ज अशा सबमिट झाला आहे, अशा प्रकारे पॉपअप होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा अर्ज आहे, याची प्रिंट काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुमचा प्रत काढून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला तुम्हाला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा व अधिक अशा अशाच व्हिडिओसाठी आमच्या नवीन अपडेट बघण्यासाठी आम्हाला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की आवडला नक्की शेअर करा आणि आम्हाला कमेंट करून कळवा. तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओ घेऊन, अशीच नवीन माहिती घेऊन. मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओ नवीन चार घेऊन. धन्यवाद. तुम्ही याची परत सुद्धा काढून घेऊ शकता, असं काही नाही.